स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शांतिसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था रामानंदनगर संचलित खोतवाडी हायस्कूल खोतवाडी इथं छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमा पूजनानं आणि दीपप्रज्वलनानं करण्यात आली. विद्यालयाचे मुख्याध्यापक सागर चोडाप्पा आणि विद्यालयाचे पर्यवेक्षक यासीन मुजावर यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन संपन्न झालं. पर्यवेक्षक यासीन मुजावर यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनाविषयी, त्यांचं शिक्षणातलं योगदान, सामाजिक कार्य याविषयी माहिती सांगितली. मुख्याध्यापक सागर चुडाप्पा यांनी आपल्या मनोगतातून शाहू महाराजांचे विचार सांगितले. तसंच आजच्या विद्यार्थ्यांसाठी शाहू महाराज यांचं कार्य प्रेरणादायी असल्याचं सांगितलं. यानंतर छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त खोतवाडी परिसरातून ढोल ताशांच्या गजरात शाहू महाराजांची वेशभूषा करून त्यांचा जयघोष करत प्रभात फेरी काढण्यात आली. इयत्ता दहावीतला विद्यार्थी सुमित पाटील यानं छत्रपती शाहू महाराज यांची वेशभूषा केली होती. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयातले शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन समाजे CB यांनी तर आभार चौगले PK यांनी मानलं.